आपल्या काटवली ठाणे आणि ठाणे काटवली या बसचं बुकिंग कसं करायचं हे आता आपण बघूयात. याच्या अगोदरही एका व्हिडिओमध्ये बुकिंग संदर्भात माहिती दिली होती, पण त्याच्यानंतर आपले जे कोड आहेत ते कोड चेंज झाले. जसं की आता पहिलं आपण ठाणे CBSमधून सर्च करायचो, आता ठाणे वंदना ते काटवली अशी आपली बस सर्च करावी लागते. तर थोडक्यात आपल्या ह्या गावावरून सुटणाऱ्या दोन आणि ठाण्यावरून सुटणाऱ्या दोन बस कशा सर्च करायच्या त्या तुम्हाला थोडक्यात सांगतो. प्ले स्टोअरमध्ये जाऊन MSRTCN हे ॲप्लिकेशन आपल्याला डाउनलोड करायचं आहे. आता माझ्या मोबाईलमध्ये ते ऑलरेडी आहे, मी ते ओपन करतो. हे ओपन केल्याच्यानंतर सगळ्यात अगोदर नवीन प्रवाशांना किंवा ज्यांनी ऑलरेडी लॉग इन केलेलं नाही अशा प्रवाशांनी काय करायचं की साइन इन रजिस्टर ह्या ऑप्शनमध्ये जायचं, तिथे साइन इन करायचं आणि तुमचा नवीन ID create करायचा. त्याच्यासाठी तुम्हाला क्रिएट अन अकाउंट हा खाली ऑप्शन दिलेला आहे, त्याच्यात तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला तुमचं इथे नाव टाकायचं आहे, तुमचा जेंडर टाका, डेट ऑफ बर्थ टाका, ईमेल ID टाका, तुमचा फोन नंबर टाका आणि तुमच्या लक्षात राहील असा सहज आणि सोपा पासवर्ड टाका. पासवर्ड हा तुमचा कॅपिटल, स्मॉल, त्याच्यानंतर तुमचे नंबर्स हे सगळं मिळून तुमचा पासवर्ड असावा. त्याच्यानंतर तुम्हाला इथे रजिस्टर करायचं आहे. रजिस्टर केल्याच्यानंतर तुम्ही या मेन पेजला येता. आता माझं ऑलरेडी लॉग इन आहे, त्याच्यामुळे मी लॉग इन करून त्या पेजला येतो. याला आपण आपल्या होम पेजला आलो. आता सगळ्यात पहिलं गावावरून सुटणाऱ्या आपल्या दोन गाड्या आहेत, जी सकाळी 6ची आणि एक संध्याकाळी 8:30ची गाडी, ती सर्च कशी करायची. इथे फ्रॉममध्ये टाकायचं KTVLI हा आपला कोड आहे. इथे काटवली जावली सातारा हे सिलेक्ट करा. त्याच्यानंतर डेस्टिनेशन म्हणजे पर्यंत, तिथपर्यंत कुठपर्यंत आपल्याला प्रवास करायचा आहे, तर इथे टाका THNVND Thane Vandana, Thane Vandana search करा. आता उद्या सकाळची गाडी आपल्याला सर्च करायची, समजा आज 14 तारीख आहे, उद्या 15 तारीख आहे, 15 तारखेची गाडी सर्च करायची, तर इथे टिक करून चेक अवेलेबिलिटी करा.
या दोन गाड्या आपल्याला दाखवतील, एक सकाळी 6ची, दुसरी संध्याकाळी 8:30ची गाडी आहे. तर आता सकाळी 6च्या गाडीचं जर बुकिंग करायचं म्हटलं तर इथे क्लिक करा. कुठून बसणार? काटवलीमधून बसणार. उतरणार कुठे? ठाणे वंदनाला उतरणार. या पेजला आल्याच्यानंतर तुम्हाला सीट सिलेक्शन करायचं आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट करा. नेक्स्टमध्ये इथं आल्यावर तुमचं नाव टाका, जेंडर टाका, एज टाका. एज टाकल्याच्या नंतर आणि तुमचं जेंडर टाकल्यानंतर आपल्या STच्या ज्या काय सोयीसुविधा आहेत किंवा सवलती आहेत त्या ॲटोमॅटिक इथे फेच केल्या जातात. त्याच्यानंतर तुमचा मोबाईल नंबर टाका आणि गो फॉर पेमेंटमध्ये जावा. गो फॉर पेमेंटमध्ये आल्याच्यानंतर तुम्ही हे तुमचे डिटेल्स पूर्ण एकदा चेक करू शकता आणि या बरोबर असतील तर तुम्ही प्रोसीड टू पेला क्लिक करा. त्याच्यातून पेटीएमचा ऑप्शन निवडा आणि पुढे UPI. आता UPIला इथे गुगल पे करा, इथे परत प्रोसीड करा आणि तुमचा कोड वगैरे टाकून तुम्ही पेमेंट करून टाका. इथून पेमेंट डन केल्याच्यानंतर तुमच्या ॲप्लिकेशनमध्ये माय तिकीट्स आहे, त्या माय तिकीट्समध्ये तुमची तिकीट येईल. तसंच तुमच्या ईमेल IDला पण तुमची तिकीट जाईल. तर त्याच्यानंतर आपण चेक करूयात ठाण्यावरून सुटणाऱ्या आपल्या दोन बस. ही आपली रात्री 12 वाजून 5 मिनिटांनी सुटणारी, ही आपली 12 वाजून 5 मिनिटांनी सुटणारी ठाणे वंदना ते काटवली. आता त्याच्यानंतर जी सकाळी 10ची बस चालू झालेली आहे, जी ठाण्यावरून सुटून सातारा मार्गे मेढा जाते, ती कशी शोधायची? आपल्या मेढ्याचा कोड आहे MDH. हा कोड टाकून तुम्ही सर्च केलात तर सकाळी 10ची आपली बस इथे दाखवते. तर या बसचं तुम्ही सेम प्रोसेसनुसार बुकिंग करू शकता. कोणाला काही अडचण आली तर तुम्ही ही व्हिडिओ बघून तुमचं बुकिंग करू शकता. बुकिंग अत्यंत सोपी आहे. आजकाल बरेच बरेच लोक मोबाईल वापरतात आणि सगळेजण अँड्रॉइड, ॲपल चांगले चांगले मोबाईल वापरतात. त्याच्यामुळं मोबाईलमधलं कोणाला काही कळत नाही अशातला भाग नाही. तर तुम्ही प्रयत्न केलात तर बुकिंग नक्कीच करू शकता.